Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
खासदार निलेश लंके यांचा सवाल, जिल्हा रुग्णालयात घेतली आढावा बैठक. काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे आक्रमक. दिव्यांगांना शासनामार्फत विविध योजनांचा लाभ दिला जातो. ही शिबिरे विळद घाटात का घेतली जातात, जिल्हा शासकीय रुग्णालयात का नाही, असा सवाल खासदार निलेश लंके यांनी जिल्हा शल्य चिकित्सकांना केलाय. यापुढे शासकीय योजनांचा लाभ जिल्हा शासकीय रुग्णालयातूनच देण्यात यावेत, अशा सूचनाही त्यांनी केल्यात. तसेच अनेक रुग्णांना पुण्यातील ससून रुग्णालयात पाठवले जाते. ही वेळ येऊ नये म्हणून ससूनच्या ताकदीचेच नगरचे सिव्हिल व्हावे, अशी अपेक्षा खासदार लंके यांनी यावेळी व्यक्त केली. जिल्हा शासकीय रुग्णालयात उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय आणि धर्मादाय आयुक्तालयाअंतर्गत चालवण्यात येणाऱ्या रुग्णालयांचा आढावा खासदार लंके यांनी गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी घेतला. तर या बैठकीमध्ये काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे हे आक्रमक झालेत. पाहुयात ते काय म्हणाले.
खासदार डॉक्टर निलेश लंके साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज त्यांनी स्वतः जिल्हा शल्य चिकित्सकांच्या दालनामध्ये सिव्हिल प्रशासन आणि जिल्हा आरोग्य अधिकारी जे आहेत जिल्हा परिषदचे त्यांच्या प्रशासनाचा एकत्रित आढावा या ठिकाणी घेतला. विशेष करून आज जी परिस्थिती आहे की महात्मा फुले जनआरोग्यसारखी महत्त्वाची योजना आहे, त्या योजनेतनं कोट्यवधी रुपये त्या ठिकाणी जे काही एनरोल्ड त्या ठिकाणी अप्रूव्ड हॉस्पिटल्स आहेत त्यांना त्या ठिकाणी दिली जातात आणि त्याच बाजूला दुसऱ्या ठिकाणी धर्मदाय खाटा ज्या आहेत त्या ठिकाणी धर्मदाय आयुक्तांच्या वतीनं जे रिझर्व्ड बेड्स आहेत वीस टक्के त्याची तरतूद आहे, शंभर टक्के ज्यांच्याकडे पैसे नाही अशांसाठी दहा टक्के, ज्यांना पन्नास टक्के अशांसाठी दहा टक्के अशी एकूण तरतूद आहे. मात्र एक धक्कादायक बाब म्हणजे आता असं लक्षात आलं, जी माहिती त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी दिली की बुवा त्या ठिकाणी वीस टक्के खाटांची तरतूद आहे, एकूण उत्पन्न जे आहे त्या रुग्णालयाचं त्या रुग्णालयाच्या उत्पन्नाच्या दोन टक्के रक्कम जी आहे ती त्यांना त्या ठिकाणी खर्च करायची तरतूद आहे. हॉस्पिटल्स त्या ठिकाणी काही कोट्यवधी रुपयांचं महात्मा फुले योजनेतनं लाभ घेतात आणि प्रत्यक्ष सिव्हिल हॉस्पिटल जो डाटा देतात त्याच्यात जे उत्पन्न दाखवतात ते उत्पन्न मात्र काही किरकोळ लाख रुपयांचे ते दाखवतात. ही मोठी तफावत त्या ठिकाणी आढळली. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं जर चुकीचा कारभार त्या ठिकाणी कुणी करत असेल तर तो त्यांनी थांबवला पाहिजे, या बाबतीतल्या स्पष्ट सूचना त्या ठिकाणी त्यांना द्यायचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. दिव्यांगांची संख्या जी आहे ती आज रोजी जवळपास दोन ते अडीच लाख लोकांची जिल्ह्यामध्ये आहे, फार मोठी संख्या आहे. त्या दिव्यांग बांधवांसाठी त्या ठिकाणी त्यांना योग्य सुविधा मिळतील या बाबतीतल्या सूचना त्या ठिकाणी केल्या गेल्या. आणि एकूणच सामान्यातला गोरगरिबातला छोट्यातला छोटा माणूस जिल्हा शासकीय रुग्णालयांमध्ये येत असतो, उपरुग्णालयांमध्ये येत असतो, त्याची हेळसांड नाही झाली पाहिजे, त्याला चांगली ट्रीटमेंट मिळाली पाहिजे यासाठीच्या सूचना दिल्या. एवढंच नाही तर खासदार साहेबांनी हे सुद्धा सांगून आश्वस्त त्या ठिकाणी केलं की मी तुमचा खासदार आहे, त्या माध्यमातून तुम्हाला जर मुंबईमध्ये आणि दिल्लीमध्ये जर काही माझी मदत लागत असेल लोकप्रतिनिधी म्हणून, तर शासन स्तरावरची सर्वतोपरी मदत त्या ठिकाणी मिळवून द्यायचं काम आम्ही करू. शासकीय अधिकारी आणि जिल्हा रुग्णालय प्रशासनाचे जे कर्मचारी आहेत त्यांचे काही प्रलंबित प्रश्न असतील तर ते सुद्धा सोडवण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही स आमच्या पदाच्या माध्यमातून लोकांना मदत करण्याच्या दृष्टीने करू.
आज भेट नाही, अ, मी अ, सिव्हिल हॉस्पिटल आणि अ, माझ्या मतदारसंघातील प्रत्येक अ, आरोग्य केंद्राच्या बाबतीतला एक अ, आढावा बैठक त्या ठिकाणी पार पडलेली आहे. त्यामध्ये अ, सगळ्या गोष्टी मी जाणून घेतल्या. समोरच आयुष्यमान भारतचं एक मोठं हॉस्पिटल झालेलं आहे. ते हॉस्पिटलसुद्धा चांगल्या पद्धतीने रन झालं पाहिजे आणि बरेच काही पेशंट सिव्हिल हॉस्पिटलला आल्यानंतर अ, ते पुण्याला अ, ससून हॉस्पिटलला रेफर का होतात त्याची पण माहिती घेतली. कारण आपल्याला सुद्धा ससून हॉस्पिटलच्या अ, ताकदीचं हॉस्पिटल आपलं सिव्हिल हॉस्पिटल अ, झालं पाहिजे, यामागं आमची भूमिका आहे. आपल्या उपज या भागामध्ये मी शासकीय मेडिकल कॉलेजच्या बाबतीत सुद्धा मी ज्यावेळेस दिल्लीमध्ये अ, मागणी केली त्याचे सुद्धा त्या बाबतीत सुद्धा या ठिकाणी चर्चा झाली, अनेक विषयावर चर्चा झालेली. I C यूचे बेड कसे वाढवता येतील यासाठी आपल्याला काय करता येईल या सगळ्या गोष्टी आम्ही अ, समजून आज घेतलेल्या आहे आणि त्या बाबतीत आम्ही पुढे जाणार आहे. आता.
प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.